अतिप्राचीन पुरातन श्री रामदेव बाबाजी मंदिर बोरकुंड येथे उत्सव आरतीसह भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील बोरकुंड येथे जगातील अतिप्राचीन चमत्कारी श्री रामदेवजी बाबा यांच्या भादवा उत्सव दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी संपन्न झाला. या भाद्रपद महिन्यातील सर्वात मोठ्या यात्रा उत्सवाला भेट देऊन श्री रामदेवजी बाबा यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तर या कार्यक्रमाचे आयोजन रामदेव बाबा मंदिर रतनपुरा बोरकुंडच्या वतीने श्री जितेंद्रजैन बम यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतला व महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. शेकडो वर्ष पुरातन श्री बाबा रामदेव बाबा मंदिर बोरकुंड येथे स्थित असून प्रत्येक दिवसाला उगवणाऱ्या भगवान सूर्यनारायणाचे पहिले किरण या मंदिरात विराजमान असलेल्या श्री रामदेव बाबा यांच्या मूर्तीवर एक पादुका वर पडते. हे अत्यंत पुरातन आणि चमत्कारिक देवस्थान मानले जाते. साधारण पाचशे वर्षापूर्वी राजस्थानमधील गोटन गावातील बंब कुटुंबातील वडीलधारी मंडळी ज्यांचे वंशज आजही बोरकुंडमध्ये स्थित आहेत, <clears throat> त्यांनी बाबारी पगली या पादुका डोक्यावर घेऊन रामदेवरा रुणीचे ते बोरकुंडपर्यंत हजारो मैल पायी प्रवास केला होता. कुठेही न थांबता चार जैन बांधवांनी मोठ्या भक्तिभावाने बोरकुंड येथे आणून बोरकुंड गावात श्री रामदेवजी बाबा भगवान यांचे मंदिर बांधले. बाबारी पगली या पादुका स्थापन करण्यात आली. त्या दिवसापासून आजतागायत बाबांच्या भक्तांकडून भाविकांकडून अत्यंत प्राचीन मंदिरात भाद्रपद व माघ महिन्याच्या दशमीला आणि एकादशीच्या प्रचंड मोठ्या यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. त्याचबरोबर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने ग्रामदैवत भगवान म्हणून कित्येक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणचे महाआरतीचे आयोजन या ठिकाणी करण्यात येत असते. बाबाजींच्या मंदिरात मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त येऊन या कार्यक्रमाचा लाभ घेत असतात. या उत्सवात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने अनुभव घेतला असून बाबा प्रत्येकाच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. जैशी ज्यारी भावना वैसो फल पावे या उक्तीप्रमाणे या ठिकाणी यामुळे आदरणीय बाबांच्या भक्तांना या ठिकाणी मंदिरात दर्शनासह महाप्रसादाचे देखील आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता एकादशीच्या चमत्कारिक महाआरतीला या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आयोजक जितेंद्र जैन बंब, राजेंद्र बंब, ऋषभ संकलेचा, मयूर संकलेचा, भक्ती संकलेचा, प्रफुल्ल बंब, विजय बंब, पारस बापना, नानाभाऊ सोनवणे, डॉक्टर अनिल पाटील, आप्पा मिस्त्री, लोकेश जैन, अक्षय बंब, कुणाल पाटील, पप्पू शर्मा, कुंवर बंब, गोटू शर्मा, कुणाल बोरा, संजय लुग्गड, शुभम लुग्गड, दादा माडी, सुरेश आडावे, बोडणदिगर सरपंच भैयासाहेब वसंत पाटील, वाघरे वाघारी सरपंच रावसाहेब पाटील आदी सर्वच रतनपुरा बोरकुंड येथील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी श्री रामदेवजी बाबा मंदिर बोरकुंड भक्त मंडळ व ग्रामस्थ पंचक्रोशीतील सर्व भाविक यांच्या वतीने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेण्यात आला. तर याबाबत अधिक माहिती जितेंद्र जैन बम यांनी दिली.
श्री रामदेवजी बाबा मंदिर बोरकुंड विश्वचं द्वितीय स्थान. पाचशे वर्षापूर्वी आमचे बंब परिवाराचे पूर्वज हजारो मैल दूर बाबांच्या पादुका पगलिया रामदेवराहून बोरकुंडपर्यंत चार भावंडांनी पायी पायी न कुठे ठेवता बोरकुंड गावापर्यंत आणल्या. तदकाळापासून आजपर्यंत पगल्यांचं विस्थापन झालेलं नाही. हे विश्वाचं द्वितीय प्राचीन मंदिर आहे. एक बाबांचं गाव रामदेवरा, दुसरं बोरकुंड. पाचशे वर्षापूर्वाचा बी पूर्वीचा इतिहास आहे या मंदिराचा. अतिचमत्कारिक, अतिप्राचीन हे मंदिर वर्षातून दोन वेळा भादवा सुदी एकादशी व दशमी, माघ सुदी एकादशी व दशमीला महाआरतीचे आयोजन केले जाते. या महाआरतीला शेकडो किलोमीटर दूरहून बाबांचे भक्त महाआरती देतात. मंदिरात आरतीला यजमान होऊन मंदिरात दर्शन घेऊन आपलं जीवन सफल बनवतात. ही शेकडो वर्षाची परंपरा ग्रामस्थांतर्फे, बम परिवारातर्फे, समस्त जैन मारवाडी समाजातर्फे अखंड चालू आहे. तसंच गावाचे ग्रामदैवत म्हणून व परिसराचे ग्रामदैवत म्हणून श्री रामदेवजी बाबा मंदिर हे प्रख्यात आहे. असं कधी झालं नाही की बाबाचा सप्ताह झाला आणि गावात पाऊस नाही पडला, हा इतिहास आहे. पन्नास वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन ग्रामस्थांतर्फे केले जाते. वर्षातून शेकडो भंडारे बाबाच्या प्रांगणात होतात. हजारो भक्तांना बाबा आपले आशीर्वाद देऊन मनोकामना पूर्ण करतात. हे असे प्राचीन मंदिर, या मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही सगळे बंब परिवार जे बाहेरगावी गेले, आमचा नातेवाईक परिवार इथं जमत असतो व बाबांची महाआरतीचे आयोजन आम्ही करत असतो. धन्यवाद. जय बाबारी.